दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस स्टेशन पारशिवनी अंतर्गत पारशिवनी ते आंबडी फाटा दरम्यानच्या महामार्गावर नयाकुंड गावाजवळील पेंच नदी पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्या कारणाने रास्ता रोको आंदोलन रामटेक युवक काँग्रेसतर्फे निखिल पाटील, अध्यक्ष, रामटेक विधानसभा युवक काँग्रेस, सचिन सोमकुवर, युवक काँग्रेस, ग्रामपंचायत सदस्य भागी माहेरी यांच्या नेतृत्वात सो मंगलाताई निंबोने, सभापती, पंचायत समिती पारशिवनी, दीपक वर्मा, संचालक, बाजार समिती पारशिवनी यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आले होते. सदर ठिकाणी एन एच ए आयचे इंजिनियर श्री ठाकरे साहेब व तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार पागोटे साहेब उपस्थित होते. त्यांनी आंदोलनकर्ते यांना सदर खड्डे वेळोवेळी बुजवून पावसाळा संपताच डांबरीकरण करून घेऊ असे आश्वासित केले असून यानंतर खड्ड्याबाबत त्रास होणार नाही असे आश्वासन दिले. यावरून आंदोलनकर्ते यांना दोन दिवसाची वेळ द्यावी ही विनंती करून पुलियावरील खड्डे बुजवून देऊ व नंतर डांबरीकरण करून देऊन असे आश्वासन नंतर आंदोलन मागे घेतले. समाधान न झाल्यास पुन्हा मोठ्या स्वरूपात आंदोलन करण्यात येईल. सदर ठिकाणी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी गायकवाड साहेब, कन्हान विभाग यांचे मार्गदर्शनाखाली योग्य पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. यावेळी किशोर निंबोने, प्रज्वल मेश्राम, मयूर साबरे, शुभम वाघमारे आदी पदाधिकारी तसेच गावकरी मोठ्या संख्येत उपस्थित होते.